सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. सातारा जिल्ह्यात I T park उभारणीचा मार्ग मोकळा. नागेवाडी येथील जागा औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर. सातारा जिल्ह्यात I T park यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा करणाऱ्या नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या प्रयत्नांना मोठे यश मिळाले आहे. महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागाकडून नागेवाडी तालुका सातारा येथील बेचाळीस हेक्टर जागा I T पार्कसाठी औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आली आहे. लोणंदच्या वकार महामंडळात कोटींचा गफला, गहू व तांदळाची तब्बल चार हजार एकशे छत्तीस पोती गायब. महाराष्ट्र वकार महामंडळाच्या लोणंद केंद्रामध्ये करोडो रुपयांच्या गहू व तांदळाची मोठ्या प्रमाणात अफरातफर झाली आहे. यामागे मोठे रॅकेट असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लाखो किलो गहू व तांदूळ वकार महामंडळाच्या बाहेर जातोच कसा, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. ऊस कारखान्यांनी ऊस दर त्वरित जाहीर करावा, जिल्हाधिकारी संतोष पाटील. शेतकऱ्यांना तोडणी वाहतूक मागितल्यास होणार गुन्हा नोंद. जिल्ह्यातील साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झाला आहे. अद्याप ज्या कारखान्यांनी ऊस दर जाहीर केला नाही त्यांनी आपला दर तातडीने जाहीर करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. ऊस दराबाबत सर्व साखर कारखान्यांचे अध्यक्ष, कार्यकारी संचालक व शेतकरी संघटनांची जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात जिल्हाधिकारी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यावेळी ते बोलत होते. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना नडवून त्यांच्याकडून तोडणी वाहतूक घेणाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल केले जातील, असा इशाराही जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिला आहे. साताऱ्यात दोन बंदुका जप्त, तिघांना अटक, सातारा तालुका पोलिसांची कामगिरी. सातारा शहराजवळ वाडेफाटा येथे सातारा तालुका पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी करत दोन बेकायदा बंदुका जप्त करत तिघांना अटक केली आहे. संशयित तिन्ही युवक अंबवडे तालुका कोरेगाव, मेढा तालुका जावळी व करंजे तालुका जावळी येथील आहेत. दरम्यान पोलिसांनी बंदुका व दुचाकी असा एक लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज धनाजी घाडगे वय एकोणीस राहणार अंबवडे तालुका कोरेगाव, ओंकार सोमनाथ साखरे वय सव्वीस राहणार मेढा, गणेश विष्णुदास धनावडे वय बत्तीस राहणार करंजे दोन्ही तालुका जावळी अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. साताऱ्यातील बसस्थानकावर चोऱ्या करणाऱ्या इनोव्हा गँगचा पर्दाफाश, सात जणांना अटक, सहा लाखांचे दागिने जप्त. सातारा पोलिसांनी जिल्ह्यातील बसस्थानकावर सोने चोरी करणाऱ्या इनोव्हा गँगच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. संशयित टोळी ठाणे जिल्ह्यातील असून सात जणांना अटक करून त्यांच्याकडून सहा लाखांचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. दरम्यान चोरटे धारदार कटरने महिलांच्या हातातील सोन्याच्या बांगड्या तोडायचे, तसेच चोरटे इनोव्हा कारमध्ये येऊन चोरी करून निघून जायचे. त्यामुळे टोळी इनोव्हा गँग म्हणून ओळखली जात आहे. कोरेगावमध्ये दिवसाढवळ्या कुटुंबावर जमावाचा हल्ला, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित. कोरेगाव शहरात रहिमतपूर रस्त्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर सोमवारी सायंकाळी सात वाजता झालेल्या सामूहिक हल्ल्याने शहरात प्रचंड खळबळ माजली आहे. पोलिसांची निष्क्रियता आणि अकार्यक्षमता पुन्हा एकदा उघड झाली असून नागरिकांनी याबाबत संताप व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे ही घटना घडत असताना कोरेगाव विभागातील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी कार्यालयात बैठकीसाठी उपस्थित होते. पिंपळी बुद्रुक तालुका कोरेगाव येथे पोलीस असल्याची बतावणी करून वृद्धाचा तीन लाखांचा ऐवज लंपास. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी अंगावर एवढे सोने घालून फिरू नका, चोऱ्या होत आहेत ते काढून खिशात ठेवा, आम्ही पोलीस आहोत म्हणून सांगत वृद्धाला लुटले आहे. संशयितांनी सुमारे तीन लाखांच्या सोन्याच्या अंगठ्या घेऊन पोबारा केला आहे.
पिंपोडे बुद्रुकमध्ये सोमवारी सायंकाळी ही घटना घडली. या प्रकरणी रामराव बाजीराव जाधव वय त्रेसष्ट यांनी फिर्याद दिली आहे. वेळेनजीक लक्झरी बसच्या धडकेत पादचारी ठार. पुणे सातारा महामार्गावर सातारा ते पुणे बाजूकडे जाणाऱ्या लेनवर वेळे गावानजीक रस्ता ओलांडताना पादचारी अरुण गेनू पवार वय पंचेचाळीस यांना अज्ञात लक्झरीने ठोकर दिल्याने झालेल्या अपघातात पादचारी अरुण पवार गंभीररित्या जखमी झाले. त्यांना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र कवठे येथे दाखल केल्यानंतर उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. खंबाटकी बोगद्याबाहेर ट्रक बलटी, वेळे गावापर्यंत वाहनांच्या रांगा. सातारा ते पुणे महामार्गावर खंबाटकी बोगदा ओलांडल्यानंतर पुण्याकडे जाताना मालट्रकचा ब्रेक फेल झाला. धोम बलकवडी कालव्याजवळ चालकाने प्रसंग राखून ट्रक ढिगाऱ्यावर घातला. ही घटना सोमवारी रात्री घडली. मंगळवारी अपघातग्रस्त मालट्रक बाजूला काढताना रस्त्यावर ट्रकमधील साखरेची पोती व ट्रक रस्त्यावर आल्याने वाहतूक कोंडी झाली. दुपारी चार पासून पुणे बाजूकडे जाणाऱ्या वाहनांच्या वेळेपर्यंत रांगा लागल्या होत्या. खंडाळ्यात कचरा डेपोला भीषण आग, वारंवार घडणाऱ्या आगीच्या घटनेमुळे आर्थिक नुकसान. खंडाळा शहराच्या बाहेर असणाऱ्या कचरा डेपोला सायंकाळी सात वाजण्यासुमारास भीषण आग लागली. त्यामुळे परिसरात धुराचे मोठे लोट पसरले होते. मात्र आगीचे कारण अद्यापर्यंत समजू शकले नाही. कचरा डेपोत वारंवार आगीच्या घटना घडत असल्यामुळे यावर कायमस्वरूपी उपाययोजना कराव्या अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. वारंवार घडणाऱ्या कचऱ्याच्या आगीच्या घटनांमुळे आर्थिक नुकसानही होत आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.